या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत गणरायांची स्थापना कशी करायची. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गणेश स्थापना गणेश स्थापना मराठी मार्गदर्शन. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणरायाची स्थापना करताना खालीलप्रमाणे विधी केला जातो. गणेश स्थापना विधी संक्षेप. एक. पूजेची तयारी. घर स्वच्छ करून पूजेची जागा सजवा. लाल पिवळा वस्त्र अंथरून त्यावर पाट ठेवावा. पाटावर तांदूळ रांगोळी टाकून श्रीगणेशाची मूर्ती मातीचा गणपती ठेवा. दोन. कलश स्थापना. तांब्या कलशात पाणी, सुपारी, नाणी, कुंकू व अक्षता टाकून त्यावर नारळ व आंब्याची अशोकाची पाने ठेवतात. कलशावर स्वस्तिक काढून बाजूला ठेवावा. तीन. आवाहन मंत्र. ग गणपते नमः असे उच्चारत गणरायाचे आवाहन करावे. चार. गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा. मूर्तीला हलक्या हाताने अक्षता, कुंकू, फुले अर्पण करून प्राणप्रतिष्ठा करतात. पाच. पूजा साहित्य अर्पण. दुर्वा, मोदक नैवेद्य, फुले, हार, धूप, दीप दाखवावा. गणेश अष्टोत्तरनामावली किंवा अथर्वशीर्ष पठण करावे. सहा. नैवेद्य व आरती. मोदक, लाडू किंवा फळांचा नैवेद्य अर्पण करून आरती करावी. सुखकर्ता दुःखहर्ता व इतर गणेश आरत्या म्हणाव्या. सात. प्रार्थना. गणपती बाप्पाकडे घरातील सुखसमृद्धी, आरोग्य आणि संकट निवारणासाठी प्रार्थना करावी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा.